नमस्कार, ईश्वर भक्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. याआधी आपण पाहिलं पुत्रकामेष्ठी यज्ञ ही रामायणातील कथा आणि आज आपण पाहणार आहोत रघुवंशाचे कुलदीपक ही कथा. तर चला, दिवसांमागून दिवस उलटले, ऋतू बदलले, नऊ वर्षाबरोबर वसंताचे आगमन झाले. वसंताच्या स्पर्शाने सृष्टी प्रसन्न झाली होती. वृक्षावर नवीन पालवी फुटली होती. वेलींवर फुले लहडली होती. अमृतवनातून कोकिळांचे कुंजन घुमत होते. आकाश स्वच्छ निरभ्र होते. दाही दिशा रंगांनी आणि गंधांनी बहरून गेल्या होत्या. अशातच चैत्रशुद्ध नवमीचा दिवस उजडला. दशरथ राजांच्या अंतःपुरात सकाळपासूनच धांदल उडाली होती. दासींची लगबग सुरू होती. मध्यान्ह काळ झाला. आकाशातील सूर्य डोक्यावर आला आणि अंतःपुरातून सुवार्ता कानी आली. दशरथ राजाला पुत्रलाभ झाला. दशरथ राजाला पुत्रलाभ झाला. पाहता पाहता ही वार्ता अयोध्यनगरीत पसरली. प्रजा आनंदाने हर्षाने वेडावून गेली. मंगलवाद्यांचा गजर झाला. घरे आणि रस्ते मंगलतोरणांनी सुशोभित झाले. सडा सारवणांनी आणि रांगोळ्यांनी प्रसन्न बनले. मधुर गाण्यांच्या आणि हास्यांच्या लकेरी उडाल्या. दशरथ राजाला चार पुत्र झाले होते. अयोध्याच्या नगरवासियांना चार युवराज लाभले होते. रघुवंशाचे कुलदीपक जन्माला आले होते. मुलांचा नाम मुलांचा नामकरण विधी दशरथ राजाने मोठ्या थाटात साजरा केला. कौसल्या राणीच्या पोटी तेजपुंज कांतीचा, कमलाप्रमाणे सुंदर डोळ्यांचा आणि कुणाचेही मन पाहता क्षणीच आकर्षित करून घेणारा असा ज्येष्ठ पुत्र जन्माला आलेला होता. त्याचे नाव ठेवण्यात आले श्रीराम. श्रीराम. कैकेयीचे कैकेयी राणीच्या पुत्रांचे नाव ठेवण्यात आले भरत आणि सुमित्रा राणीच्या जुळ्यांचे नाव ठेवण्यात आले लक्ष्मण आणि शत्रुघ्न. दिवस मास उलटले, ऋतू पलटले. अयोध्याचे राजकुमार कळ्यांनी फुले व्हावीत त्याचप्रमाणे फुलत होते, वाढत होते. त्यांच्या बल त्यांच्या बालअवस्थेतून राजाला आणि राण्यांना तसेच प्रजाजनांनाही हर्ष लाभत होता, संतोष होत होता. मुलांचे खेळ तरी कसे आगळे, त्यांचे बालहट्ट तरी कसे वेगळे. एकदा श्रीरामाने हट्ट धरला. आभाळातल्या चंद्रासाठी आपला चिमुकला हात चंद्राकडे दाखवून तो खेळायला हवा म्हणू लागला. आता राजाला झाला तरी चंद्र कसा देणार?
राजा असला तरी चंद्र कसा देणार? आभाळातला चंद्र पृथ्वीवर कसा आणणार? पण हे त्या लहानग्या श्रीरामाला तरी कसे कळणार? तो आपला चंद्र हवाच म्हणून हट्ट घेऊन बसला. रडू लागला. काही केल्या उगी राहीना, काही केल्या हट्ट सोडीना. काय करावे, कसे करावे, कोणालाच काही उपाय सुचेना. तेवढ्यात सुमंत प्रधानांच्या कानी ही वार्ता गेली. सुमंत प्रधान हा मोठा चतुर आणि शहाणा पुरुष होता. तो राजवाड्यात आला आणि त्याने एक मोठा आरसा घेऊन आकाशातल्या चंद्राचे बिंब त्यात पटकवून पकडून तो आरसा श्रीरामांपुढे धरला. आभाळातला चंद्र श्रीरामांच्या हाती आला. श्रीरामाला आनंद झाला. त्याचे रडणे थांबले. त्याचा हट्ट संपला. तो हसू खेळू लागला. अशा हसण्या खेळण्यात शिशुपण संपले, बालपण उलटले. खेळता खेळताच विद्याग्नही सुरू झाली. वेद आणि शास्त्रे मुखोद्गत होऊ लागली. धनुविद्या धनुर्विद्या, अश्वारोहण यांत पारंगतता आली. लुटुपुटूच्या लढाईतही ते अचूक नेम टिपू लागले. कधी रानावनात जाऊन निर्भयपणाने हिंस्त्र श्वापदांची शिकारही करू लागले. बघता बघता ते वाढले. त्यांचे बहुपुष्ट बनले. त्यांच्या लहाने त्यांच्या बलाने इतरांना आश्वासन लाभले. अशा प्रकारे प्रभू रामांचा आणि त्यांच्या भावांचा जन्म झाला आणि दशरथ राजाला सुपुत्र प्राप्ती झाली. अशा प्रकारे ही रघुवंशाचे कुलदीपक ही कथा संपन्न झालेली आहे. तर मित्रांनो, हा आपला यूट्यूब चॅनल सध्या नवीन आहे, तर याला नक्की सपोर्ट, लाईक आणि कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.